कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवलीमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. कणकवली येथील मुंबई गोवा महामार्गावरती वागदे येथील हॉटेल मालवणीजवळ पहाटे दोन ते दोन पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास उभ्या असलेल्या कंटेनरला ॲक्टिवाची मागून धडक बसल्याने दोन तरुण जागीच ठार झाले. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. महामार्गावरती हॉटेल मालवणीजवळ कंटेनर महामार्गावरती उभा असताना कणकवलीहून ओरसच्या दिशेने जाणाऱ्या या ॲक्टिवा दुचाकीची धडक उभ्या असलेल्या कंटेनरला मागून बसल्याने या दुचाकीवरती असलेले दोन्ही तरुण जागीच ठार झाले. या अपघातात मृत झालेल्यांमध्ये कणकवली परबवाडी येथील संकेत नरेंद्र सावंत वय चोवीस व कणकवली विद्यानगर येथील साहिल संतोष भगत वय तेवीस यांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नानचे, संतोष शिंदे यांनी अपघातस्थळी धाव घेऊन सहकार्य केले.